पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर एस टी आरक्षण लढाईसाठी आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते, धनगर आरक्षण लढाईचे गाडे अभ्यासक, चळवळीचे नेते माननीय श्री विक्रम ढोणे साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व विषयाच्या अनुषंगाने आपण माननीय श्री विक्रम ढोणे यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आदरणीय ढोणे साहेब, तुम्ही गेल्या अनेक वर्षांच्यापासून सातत्यानं धनगर एस टी आरक्षणाची जी लढाई आहे ते लढत आहात, तरी देखील हा प्रश्न जो आहे तो सुटता सुटत नाही आहे. काय कारण असावेत?
धनगर एस टी आरक्षण प्रश्नाचं फक्त या राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी वोट बँक पॉलिटिक्स म्हणूनच वापर केलेला आहे. म्हणून हा प्रश्न सुट न सुटण्याला या राज्य शासनाची, राज्यकर्त्यांची मानसिकता जबाबदार आहे. आणि त्याच पद्धतीनं या द या समाजाच्या आरक्षणाची मागणी असताना ह्या समाजातील नेत्यांना हाताशी धरून वेगवेगळ्या योजना राबवून या समाजा मूळ प्रश्नाला बगल देण्याचं काम हे सत्ताधारी पक्ष करत आहेत आणि ते सत्ताधारी पक्ष दिशाभूल करण्यात मूळ प्रश्नाला बगल देण्यात यशस्वी होत आहेत आणि मूळ आरक्षणाच्या प्रश्नाला बगल दिली जात आहे. या समाजाची एस टी आरक्षणाची मागणी मागणी असताना जे आदिवासी दोन हजार चौदाला ज्या वेळेला या राज्यामध्ये सर्वात मोठं आंदोलन उभं राहिलं, त्या आंदोलनानंतर राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आंदोलन झाली. मग ते धरणे आंदोलन असतील, आमरण उपोषणाचे आंदोलन असतील, ढोल बजाव आंदोलन असेल, अशा पद्धतीने या राज्यात वेगवेगळे आंदोलन झाले. पण सर या समाजाच्या पदरात काहीच पडलं नाही. फक्त एक हजार कोटीची घोषणा असेल, सहकारी तत्वावरती ज्या पद्धतीनं मागासवर्गीयांच्या सहकारी संस्था आहेत त्या पद्धतीने होणार असं सांगितलं ते काही नाही. जे आदिवासींना ते धनगरांना सांगितलं ते काही नाही. हजार कोटी मिळायच्या अगोदरच दहा हजार कोटीची पुन्हा घोषणा झाली, घरकुलाची घोषणा झाली, पण प्रत्यक्षात त्यासाठी कुठलाही हेडसुद्धा निर्माण केलं नाही. हे या समाजाचं दुर्दैव म्हणावे लागेल. म्हणजे एकीकडे आरक्षणही नाही आणि एकीकडे केलेल्या घोषणांचाही कृतीही कुठली नाही. म्हणजे या समाजाला फसवण्यामध्ये हे सरकार शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. आणि या समाजामध्ये एकी नसल्यामुळं हा सम
तुम्ही योजनांचा विषय काढला, ज्या सरकारनं आपल्यासाठी बावीस योजना जाहीर केल्या होत्या. तुम्ही माहिती अधिकार कार्यकर्ते आहात, सातत्यानं वेगवेगळ्या प्रकरणांची तुम्ही माहिती घेत असता. या बावीस योजनांच्या संदर्भात तुम्ही कोणत्या शासकीय कार्यालयातून माहिती घेतली का? सध्याचं जे चित्र आहे या योजनांच्या संदर्भातलं ते कसं आहे ते सांगा.
ज्या एकवीस योजनांचा तुम्ही उल्लेख केला त्यामध्ये मी माहिती अधिकारातूनच एक माहिती घेतली होती, तर जून दोन हजार चोवीसपर्यंत हेडही निर्माण झालं नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे घोषणा दोन हजार एकोणीसला केली एक हजार कोटीची आणि त्याचा हेडसुद्धा निर्माण झाला नाही आणि तरतूदसुद्धा त आणि नुसता हेड निर्माण करून नाही तर त्याची तरतूदही कुठल्याही योजनेची या राज्य शासनाने तरतूद केलेली नाही. पाचशे कोटीची तरतूद दोन हजार एकोणीसच्या बजेटमध्ये केली होती घोषणेच्या नंतर, आणि ते पाचशे कोटीची तरतूद हेड निर्माण न केल्यामुळे ती सुद्धा वापस गेलेली आहे. हे या समाजाचं दुर्दैव म्हणावं लागेल. फक्त पोकळ घोषणा देणे.
दिशाभूल करणे
ये पाचशे कोटी पाचशे कोटींच्या वरती नंतर येऊ, एक हजार कोटींचं काय झालं त्या अगोदर सांगा.
हजार कोटीत हजार कोटीतलेच घोषणा केली प्रत्येक हजार कोटीचे, प्रत्यक्षात तरतूद केली पाचशे कोटीचे, पण त्या पाचशे कोटीचा हेड न निर्माण केल्यामुळे ते पाचशे कोटी परत गेलेले आहेत.
म्हणजे त्या पाचशे कोटीमधले पाच रुपये तरी या धनगर समाजाला मिळाले का?
हे हेडच निर्माण न झाल्यामुळे म्हणजे शासनाचा पैसे खर्च करण्याचं जे हेड हेड निर्माण करावं लागतं ते या राज्य शासनाने हेडच निर्माण केलं नाही. हे मी
माहिती अधिकार
माहिती अधिकारातून हे घेतलेलं आहे आणि ते स्पष्टपणे आहे आणि जुलै दोन हजार चोवीस मध्ये ही माहिती आहे.
ही एक हजार कोटींची बाब झाली. दहा हजार कोटींचा काय विषय? कारण आकडा फार मोठा आहे आणि असं वाटलं धनगरांना की आता भारतीय जनता पार्टी सरकारनं आपल्याला दहा हजार कोटी दिलेले आहेत, म्हणजे धनगरांची उन्नती होईल, धनगरांची प्रगती होईल. काय परिस्थिती आहे?
हे बोलतात एक आणि करतात वेगळं. ही भारतीय जनता पक्ष फडणवीस सरकारची नीती आहे, जे दोन हजार चौदा पासून या समाजाला फसवण्यात वारंवार वेळोवेळी यशस्वी झालेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या घोषणेला इथला धनगर समाजही फसलेला आहे. इथल्या नेतृत्वांवर विश्वास ठेवून धनगर समाज फसलेला आहे. पण आज नेत्यांनाही उपरती झालेली आहे, वेळानं काही उपरती झालेली की सरकार फसवतंय म्हणून नेते सुद्धा आता सभागृहात कशा पद दहा हजार कोटीची तरतूदच झालेली नाही, फक्त घोषणा झालेली आहे आणि फक्त एज्युकेशनच्या दृष्टीनं तरतूद झालेली आहे, पण त्याची पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाही तर ठराविक जिल्ह्यामध्ये त्याची तरतूद झालेली आहे आणि त्या ठराविक संस्थांना म्हणजे नामांकित संस्था हे सांगतात प्रत्यक्षात, पण प्रत्यक्षात नामांकित नाही तर विना अनुदानित संस्थेमध्ये हे इंग्लिश मिडियममध्ये पोरं शिक्षणाचं घ्यायचं आणि ही स्कीम जी योजना आहे धनगर मुलांच्या इंग्लिश मिडियम शिक्षणाचं जी आहे ते विना अनुदान संस्थेमध्ये आहे.
नाही, दहा हजार कोटींच्या वरती बोला. माहिती अधिकार कार्यकर्ते माननीय श्री विक्रम ढोणे यांनी एक हजार कोटी आणि दहा हजार कोटी संदर्भातला महाराष्ट्रातला सर्वात मोठा खुलासा या ठिकाणी केला आहे आणि त्यांनी सांगितलं दहा हजार कोटीमधले दहा पैसे देखील या समाजाला मिळालेले नाहीत, एक हजार कोटीमधला एक रुपया देखील या समाजाला मिळालेला नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी या बावीस सरकारी योजनांसंदर्भातली पोल खोल केलेली आहे, अगदी तशाच पद्धतीने या पैशांची देखील पोल खोल केलेली आहे. मला आता त्यांना नोकर भरती संदर्भातले काय प्रश्न विचारायचे. दादा, तुम्ही आम्हाला सांगा की नोकर भरती संदर्भात देखील तुम्ही वेगवेगळ्या आस्थापनांच्याकडं अर्ज केलेला आहे, त्यातून माहिती मागवलेली आहे, काय परिस्थिती आहे या संदर्भात?
नोकर भरतीच्या बाबतीत रोस्टर चळवळीच्या माध्यमातून आम्ही त्यावरही काम केलेलं आहे आणि करत आहे, पण ऑलरेडी जे ओपनमधून भरती झालेले आहेत त्यांचं रोस्टर करताना त्यांचा कास्ट कास्ट सर्टिफिकेट घेऊन ते त्यांच्या त्या कॅटेगरीत घेतलेलं आहे. त्यामुळे नवीन नोकर भरती करताना धनगर समाजाला ज्या ज्या संख्येच्या प्रमाणात पाहिजे तेवढं जागा मिळत नाहीत. हे दुर्दैवाने जोपर्यंत शंभर टक्के रोस्टर भरती होणार नाही, शंभर टक्के रोस्टर भरलं जाणार नाही आणि ज्या समाजातील किंवा ओबीसी घटकातील किंवा ज्या सर्वच घटकातील कास्टमधून जे भरती होणार आहेत त्यांनीच फक्त कास्ट सर्टिफिकेट दिल्यावर जे गुणवत्तेच्या आधारे ओपनमध्ये भरती होणार आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठांनी जरी मागितलं कास्ट सर्टिफिकेट तर कास्ट सर्टिफिकेट दिलं नाही पाहिजे, कारण जे ओपनमध्ये भरती होतात त्यांनी कास्ट सर्टिफिकेट दिल्यामुळे त्यांचं भविष्यातला रोस्टरची एक जागा तिथं ऑटोमॅटिक कमी होते. हे समाजातल्या सुद्धा नोकरदारांच्या लक्षात येत नाही ती त्यांचं झालेली चूक आणि त्याचे परिणाम आजच्या ह्या पिढीला भोगावे लागत आहेत. ना भविष्यकाळात सुद्धा मी नव्या नोकर भरती होणाऱ्या बांधवांना माझं एक आव्हान आहे, तुम्ही जर गुणवत्तेच्या आधारे ओपनमधनं भरती होतात चला तर आपल्या कार्यालयाकडे कास्ट सर्टिफिकेट जमा करू नका आणि तुम्ही ठामपणे तुम्ही मी ओपनमधनं भरती झालो आणि माझं कास्ट सर्टिफिकेट देणार नाही अशी ठाम भूमिका जोपर्यंत घेणार नाही तोपर्यंत नव्यानं रोस्टरच्या पद्धतीनं नवी भरतीमध्ये समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळ मिळणार नाही.
म्हणजे धनगर जमातीला जे साडेतीन टक्के आरक्षण मिळालेलं आहे त्यानुसार ज्या जागा भरायला पाहिजे होत्या त्या भरल्या जातात का?
त्या तेच सांगतोय, ज्या वेळेला नोक वेगवेगळ्या विभागात नोकर भरती होते त्यावेळेला जी मुलं ओपनमधून भ घेतली जातात त्या मुलांना नंतर आस्थापनेत गेल्यानंतर त्यांचं कास्ट कास्ट सर्टिफिकेट मागितलं जातं आणि त्यावेळेला ते नोकरीच्या आशेनं त्यांच्या नोकरीच्या वरिष्ठांच्या आदेशानं ते कास्ट सर्टिफिकेट जमा केले जातात. पण त्याच वेळेला त्या संबंधित भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी युवकांनी जर म्हणले मी ओपनमधनं भरती झालो मी कास्ट सर्टिफिकेट देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली तर त्या विभागातला रोस्टर कायमस्वरूपी धनगर समाजासाठी तो उघडा राहील आणि त्यावेळेला पुढच्या भरतीत त्याच्या प्रमाणात ते
मग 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 साडेतीन टक्केपैकी किती टक्के लाभ नेमका या समाजाला मिळतोय?
ऑलरेडी जे ओपनमध्ये भरती होतात त्यामुळे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांना घेतलं जातं, त्यामुळे शंभर टक्के भरती आपली दाखवली जाते. ह्यातली तांत्रिक बाबच समजून घेतली पाहिजे आपण. तांत्रिक बाब काय आहे, ओपनमधनं भरती जाणाऱ्यांना कास्ट सर्टिफिकेट न जमा करणं, कारण ज्या वेळेला तो कास्ट सर्टिफिकेट जमा करतो त्याला त्याला पुन्हा प्रवर्गात गणलं जातं आणि त्यामुळे ते रोस्टरच्या अनुषंगाने ते दाखवलं जातं, रोस्टर भरलेला आहे अशा पद्धतीनं, त्यामुळे अशा पद्धतीनं हे होतं.
समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा पाढा विक्रम ढोणे साहेबांनी या ठिकाणी वाचायला सुरुवात केली आहे. प्रचंड माहिती त्यांच्याकडे आहे, मी त्यामध्ये जाणार नाही, पण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभा निवडणूक आहेत त्या संदर्भातला एक प्रश्न जो आहे तो त्यांना मी नक्की तुमच्या सर्वांच्या वतीने विचारणार आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दादा समाजानं काय भूमिका घेतली पाहिजे?
समाजानं खरं तर तटस्थ भूमिका घेतली पाहिजे आणि आपल्यावर अन्याय केलेला, आपल्या हक्क अधिकारापासून आपल्याला वंचित ठेवलेले आणि आपली दिशाभूल करून वेळ मारून पणा करणाऱ्या सर्वच पक्षांना तट बाजूला ठेवून आपली स्वतंत्र आपल्या विचारधारा आपल्या विचारधारेचे आणि जे आपल्याला सन्मानानं वागणूक देतील त्यांच्यासोबत स्वतः नेतृत्व केलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं धनगर समाजानं राजकीय साक्षरता दाखवली पाहिजे. कारण या राज्यातील सर्वच पक्षानं धनगर आरक्षण प्रश्नासाठी किंवा धनगर समाज समाजाकडं फक्त वोट बँक पॉलिटिक्स म्हणून पाहिलेलं आहे आणि याचं कारण एकमेव म्हणजे हा धनगर समाज राजकीयदृष्ट्या अपरिपक्व आहे, कुठल्याही भूलथापाला लगेच बळी पडतो आणि त्याचा गैरफायदा इथली प्रस्थापित व्यवस्था घेत आहे. म्हणून समाजानं तटस्थपणे विचार करावा आणि आपल्याला ज्यांनी ज्यांनी फसवले त्यांच्या भले तो मग लांडग्याचं लांडगा मेंढीचं कातडं पकडून ज्या पद्धतीने मेंढपाळाच्या कळपातून मी तुमचा सोबती आहे सांगून ज्या पद्धतीने मेंढ्याचा कळप फस्त करतो त्या पद्धतीने ह्या प्रस्थापित पक्षाचे दलाल म्हणून समाजाला पक्षाकडे ओढण्यासाठी समा पक्षाचं समाजाचं पांघरून घेऊन पक्षाची दलाली करण्यासाठी, पक्षाची चमचेगिरी करण्यासाठी, नेत्याची चमचेगिरी करण्यासाठी समाजात येतील तर अशा दलालापासून सुद्धा समाजानं समाजाला अशा दलालांना पण समाजानं ओळखलं पाहिजे आणि समाजानं स्वतःचं स्वसंरक्षण स्वतः केलं पाहिजे. आणि जोपर्यंत समाजात तटस्थपणे विचार करणार नाही, राजकीय परिपक्वता दाखवणार नाही, तोपर्यंत या समाजाचा उद्धार होणं अ कठीण का कठीण आहे. हे मी जबाबदारीनं
राजकीय राजकीय परिपक्वपणा दाखवला पाहिजे, त्यासाठी आपल्या समाजाच्या अंगामध्ये राजकीय साक्षरता आली पाहिजे, असं माननीय श्री विक्रम ढोणे यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. माननीय श्री विक्रम ढोणे साहेबांना आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल.
धन्यवाद.
अ, पंढरपूरहून मी अमोल पांढरे, आपला मित्र, आपला कार्यकर्ता. जय मल्हार, जय भारत.